नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या Patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा आंघोळ न करता स्वयंपाक करत असाल तर त्यामुळे काय होतं हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही आंघोळ न करता स्वयंपाक करत असाल तर भविष्यामध्ये दारिद्र्य येणं निश्चित आहे. असं का म्हटलं जातं याचं कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींनो नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर लक्षात घ्या मैत्रिणींनो, स्वयंपाकघर हे एक मंदिर आहे. म्हणून आपण मंदिर जसं स्वच्छ ठेवतो, शुद्ध ठेवतो, त्याप्रमाणे आपलं स्वयंपाकघरसुद्धा शुद्ध आणि स्वच्छ ठेवायचं. कारण या स्वयंपाकघरातच देवी अन्नपूर्णा आपल्या घरामध्ये वास करत असते. जर आपण स्वयंपाकघर स्वच्छ ठेवलं, त्याचं पावित्र्य राखलं तरच देवी अन्नपूर्णा तिथे थांबते, नाहीतर देवी अन्नपूर्णा अशा घरातून निघून जाते. ज्या घरांमध्ये देवी अन्नपूर्णेचा वास असतो ना, अशा घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. अशा घरामध्ये नेहमी बरकत राहते. आणि जर देवी अन्नपूर्णा आपल्यावर नाराज होऊन घरातून निघून गेली ना, तर आपल्या घरामध्ये बरकत राहत नाही आणि आपल्याला अन्न व पाण्यासाठी तरसावं लागतं. म्हणून देवी अन्नपूर्णेचा नेहमी आदर करायला शिकलं पाहिजे आपण. परंतु हे तेव्हा शक्य आहे जेव्हा आपण आपलं स्वयंपाकघर आहे ते स्वच्छ, शुद्ध आणि पवित्र ठेवू. असो, आता काही स्त्रियांना सकाळी उठल्यानंतर लगेचच चहा पिण्याची सवय असते. मग ते स्नान न करता तसंच स्वयंपाकघरात जातात आणि चहा बनवतात. असाच चहा घेतात आणि घरातील इतर सदस्यांनासुद्धा त्या देत असतात. परंतु यामुळे काय होतं तर घरात अशुद्धी पसरते. सकाळी पतीला, मुलांना डबा द्यायचा असतो, घाई गडबड असते, असं म्हणून आपल्यापैकी बहुतेक स्त्रिया या सकाळी स्नान न करताच स्वयंपाकाला सुरुवात करतात. स्वयंपाक झाला, सर्वांचं देऊन झालं की मग आरामात आंघोळ करायचं असा विचार करतात. परंतु यामुळे काय होतं बघा, तुम्ही जे अन्न बनवलेलं आहे ना त्यामध्ये अशुद्धी मिसळलेली असते, त्याचे पावित्र्यसुद्धा राहत नाही आणि तेच अन्न खाऊन आपलं मन देखील अशुद्ध होतं आणि यामुळे घरामध्ये आपल्या गरिबी, दारिद्र्य आणि आजारपण यायला, हळूहळू आजारपण यायला सुरुवात होत असते. आणि त्यामुळे काय होतं, तुम्ही स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी सर्वात आधी म्हणजे स्नान करायचं, स्वयंपाकघर झाडून पुसून स्वच्छ करायचं, किचन ओटा पुसून घ्यायचा, गॅसची शेगडी देखील स्वच्छ करायची आणि देवी अन्नपूर्णा मातेला सर्वप्रथम नमस्कार करायचा आणि त्यानंतरच स्वयंपाकाला सुरुवात करायची. आता अनेक जण म्हणतील की आम्ही रात्री किचन साफ करूनच झोपतो, मग सकाळी कशासाठी स्वच्छता करायची, का करावी स्वच्छता?
परंतु रात्री आपण काय करतो बघा, 3पर्यंत संपूर्ण वातावरणात नकारात्मक ऊर्जा पसरलेली असते आणि तीच नकारात्मकता आपल्या स्वयंपाकघरात देखील येत असते. ही नकारात्मकता काढून टाकण्यासाठी सर्वात आधी आपल्याला किचनची सफाई करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यानंतरच स्वयंपाकाला सुरुवात करायची. आता जसं आपण म्हणतो ना की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, तो भगवंतांचा प्रसाद आहे म्हणून आपण ग्रहण करतो. तर हा प्रसाद पवित्र शरीराने आणि शुद्ध वातावरणात केला तर त्याचे लाभ आपल्याला आपल्या शरीराला मिळतात, आपल्याला मिळतात. त्यामुळं आपलं स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ ठेवावं. असो, अनेक स्त्रियांना काही रात्रीची उष्टी खरकटी भांडी तशीच जमा करून ठेवण्याची सवय असते. तर काही स्त्रिया सकाळी उठल्यानंतर मग ती भांडी स्वच्छ करतात, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे मैत्रिणींनो. का ते लक्षात घ्या, कारण उष्ट खरकटं भांडं इत्यादी हे जर आपण किचनवर तसंच पडून दिलं ना तर यामुळं आपल्याला आपल्या घरामध्ये आपण आजारांना निमंत्रण देतो. उष्ट खरकटं भांड्यांवर खूप जीवजंतू निर्माण होतात आणि ते आपल्या किचनचे वातावरणसुद्धा दूषित करतात आणि पर्यायाने मग आपल्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होतच असतो. आणि आपल्यापैकी बऱ्याच स्त्रिया म्हणत असतात बघा, सतत माझी मुलं आजारी पडतात, माझी मुलं आजारी पडतात, कितीही औषध दिलं, कितीही चांगलं खाणं पिणं दिलं तरी देखील माझी मुलं आजारी पडत असतात. अशा बऱ्याच स्त्रियांचा प्रश्न असतो. तर यावर याचं कारण म्हणजे खरं तर ही रात्रीची उष्टी खरकटी भांडी आपण ठेवल्यामुळं जीवजंतू निर्माण झाल्यामुळं किचनचं वातावरण दूषित होतं आणि त्याचा परिणाम आपल्या मुलाबाळांवर होत असतो. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी संपूर्ण भांडी, किचन व्यवस्थित सर्व स्वच्छ करून मगच झोपायचं. भले कितीही उशीर होऊ दे, 10 मिनटं लेट होतील झोपायला, पण सर्व स्वच्छ करूनच मगच झोपायचं. आता काही लोकांकडे काय असतं तर कामवाली मावशी येणार असते, तरीही किचनमध्ये भांडी ठेवू नका. सर्व भांडी काय करायची आपण पाण्याने फक्त खरकटं बाजूला काढून ठेवायचं आणि फक्त पाण्याने धुवून ठेवायचे. स्वयंपाक झाल्यानंतर सर्वात अगोदर आपण भगवंताला नैवेद्य अर्पण करायचा आणि त्यानंतरच आपण जेवण करायचं. आणि हे तेव्हा शक्य आहे जेव्हा आपण स्नान करून स्वयंपाक करतो, कारण स्नान करून स्वयंपाक केला तरच आपण भगवंताला नैवेद्य अर्पण करू शकतो. आणि भगवंताला नैवेद्य अर्पण केलं तर आपल्या घरातील अन्न हे अन्न न राहता भगवंताचा प्रसाद बनतो. आणि आपल्याला तर माहितीच आहे, स्वामी नेहमी म्हणतात की तुम्ही जेव्हा आपण आता स्वामी Sevekari असाल तुम्ही तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल की काय करायचं आहे, आपण अन्न बनवताना, जेवण बनवताना नामस्मरण करत असतो बघा. म्हणून ज्या स्त्रिया जेवण बनवत असताना नामस्मरण करतात त्याचं रूपांतर, त्या जेवणाचं रूपांतर महाप्रसादामध्ये होत असतं. म्हणून आपण आपल्या घरामधील सर्वांनाच अशा सवयी लावायच्या की स्नान केल्याशिवाय किचनमध्ये कोणीही घरामध्ये किचनमध्ये प्रवेश करायचा नाही. म्हणजे आपलं स्वयंपाकघर पवित्र राहील आणि त्याचं पावित्र्यसुद्धा राखलं गेलं जाईल आणि अन्नपूर्णा माता आपल्यावरती प्रसन्न नेहमी राहील आणि देवीचं वास्तव्य कायम आपल्या घरात राहील बघा. त्याचबरोबर आपल्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता आपल्या घरामध्ये आपल्याला भासणार नाही. तर आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणींना असा प्रश्न पडलेला असतो की आपल्याच घरामध्ये सतत आजारपण का आहे किंवा आपल्याच घरामध्ये नेहमी वादविवाद का होतात, भांडण का होतं. या सर्वांचं कारण म्हणजे हे घरामधील असणारं आपलं दूषित वातावरण हे सुद्धा असतं बघा. कारण का आपण जर अशा गोष्टी घरामध्ये जर रात्रीची खरकटी भांडी आपण ठेवून झोपलो तर यामुळं किती नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये वास करत असेल लक्षात घ्या तुम्ही. आणि त्याचबरोबर एखादी बाहेरून व्यक्ती आली, अशी व्यक्ती की जिला तुमचं कधीही चांगलं झालेलं पाहवत नाही, अशी व्यक्ती आली तर अजूनच तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढलेली तुम्हाला दिसून येते आणि यामुळं तुमच्या घरामध्ये सतत भांडण, तंटा, वादविवाद होत असतात. म्हणून स्वयंपाक करण्यापूर्वी आपण आंघोळ करून मगच आपल्या स्वयंपाकघराची सुद्धा आपण अशीच काळजी घ्यायला हवी. जसं की आपण एका मंदिराची काळजी घेतो तशीच आपण आपल्या स्वयंपाकघराची सुद्धा काळजी घ्यायला हवी. म्हणून आपण आंघोळ न करता कधीही स्वयंपाक करू नका मैत्रिणींनो. तर आजची झालेली सेवा ही तुम्हाला आवडली असेल माहिती अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी.